वंचितांचं संचित घडवणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय अंजलीताई आंबेडकर, पक्षाच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर आणि माझे सर्व सहकारी, पंचवीस तारखेपासून सातत्याने या महाराष्ट्रामध्ये आरक्षण यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि या आरक्षण बचाव यात्रेमध्ये पूर्ण महाराष्ट्रामधून ज्या ठिकाणी जो प्रतिसाद ओबीसी कडून मिळत आहे, या प्रतिसादाकडून भविष्यामध्ये येणाऱ्या आम्हाला काही खूनगाठ आम्हाला बांधावी लागेल की आमचं हित कोण जपतं याचा विचार आम्हाला करावा लागेल. आम्ही एक जाहिरात ऐकली होती, पहिले इस्तेमाल करो, पहिले मतदान करो, फिर विश्वास करो. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ओबीसीच्या न्याय हक्कासाठी ही लढाई या महाराष्ट्रामध्ये उभी केलेली आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्यासाठी ही लढाई मैदानात उतरून लढत आहेत. आम्ही आतापर्यंत वेगवेगळ्या पक्षांना संधी दिली, वेगवेगळ्या पक्षामध्ये असणाऱ्या ज्या बॅटरी आहेत, सेल आहेत, त्यांना संधी दिली. मी म्हणतो की मत बांटो पार्टियों में, मत बांटो पार्टियों में हम दिल में उतरना चाहते हैं, ओबीसी के वंशज है, इतिहास बनाना चाहते हैं, इतिहास बनाना चाहते हैं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सर्व ओबीसीना आवाहन करतो की एक संधी द्या. म्हणून मी म्हटलं पहिले मतदान करो, पुढे काय, पहिले मतदान करो, आवाज येत नाही, पहिले मतदान करो. सर्व ओबीसींनी आता हा निश्चय करणं आवश्यक आहे, कारण आपल्या या देशाच्या इतिहासात ओबीसी साठी मी नेहमी म्हणत असतो की पहिला मोर्चा करणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, पहिल्यांदा मंडल आयोग लागू लागू करा म्हणणारे सुद्धा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, ओबीसी आरक्षणाला स्पष्ट भूमिका मांडणारे सुद्धा पहिले आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आरक्षणावर संकट आल्यानंतर आपल्या रक्षणासाठी मैदानात पहिल्यांदा उतरणारे सुद्धा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. आणि अत्यंत महत्वाची गोष्ट अशी आहे की या पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे पक्ष आहेत, देशात पक्ष आहेत, त्या सगळ्या पक्षांमध्ये ओबीसीचे शंभर आमदार निवडून आणलो म्हणणारे, ओबीसीचे शंभर आमदार निवडून आणलो म्हणणारे सुद्धा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर.
त्यामुळे सर्व ओबीसींनी विचार करायला शिकलं पाहिजे. या शांतता प्रस्थापित करण्यासाठी निघालेल्या यात्रेतून, आरक्षण रक्षण करण्यासाठी निघालेल्या यात्रेतून आम्ही एक संदेश घेतला पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागं ओबीसीनी विश्वासानं उभं राहून येणारा काळ हा ओबीसीच्या हिताचा आहे, श्रद्धेय बाळासाहेबांच्या ताकदीचा आहे, सोबत राहण्याचा आहे, हे खूणगाठ बांधावी ही विनंती करतो, आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय विश्वकर्मा, जय ओबीसी, जय भीम. धन्यवाद.